अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्यदिनाचे औचित्य साधून मनराज प्रतिष्ठानने तीनशे त्रेसष्ट आणि तीनशे चौसष्टावे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन Mumbai तील धारावी आणि सांताक्रूज परिसरामध्ये करण्यात आले. धारावीमध्ये आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरामध्ये चारशे एकाहत्तर नागरिकांची आरोग्य तपासणी केली, तर चारशे पंचावन्न नागरिकांना मोफत चष्मेही वाटप करण्यात आले. तसेच सांताक्रूझमध्ये Manraj Pratishthan आणि विश्व सिंधी सेवा संघम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरात एकूण बहात्तर नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली आणि दोन वरिष्ठ नागरिकांना मोफत चष्मेही देण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये ताप, सर्दी, खोकला, E C G, sugar, blood pressure, थायरॉईडची आदीची तपासणी मोफत करण्यात आली. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष मनोज राजन नाथानी, विश्व सिंधी सेवा संघमच्या Mumbai अध्यक्ष गौरी छाबरिया, डॉक्टर सौम्या अवस्थी, जालिंदर साळवे, आयशा खान, विद्या यादव, हरकेश पांडे यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या आरोग्य शिबिरामध्ये सहभागी झाले होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.